काल परवा जे शेतकऱ्यासाठी खूप मोठं आंदोलन झालं ना, त्याचं नेतृत्व माननीय श्री बच्चू कडू यांनी केलं होतं आणि त्यांच्यासोबत बरेच आणखीन बघा राजकीय नेते होते. आज या ठिकाणी बरेच मीडियावर त्यांच्यावर या ठिकाणी नको नको ते बोलताना लोक दिसायला लागले बघा. आज एक गोष्ट मात्र लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, आपल्याला कुणावर तरी विश्वास ठेवावा लागेल. आज माननीय श्री बच्चू कडू आणि इतर नेते जे आहेत ना, ते आपल्यासाठी त्या ठिकाणी लढायला आलेले होते. आज ते त्या ठिकाणी आता त्यामध्ये बघा, सर्वात हुशार माणूस कोण म्हटलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब. आज या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी घटनास्थळी जायला पाहिजे होतं, त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी चर्चा करायला पाहिजे होती, परंतु त्या ठिकाणची परिस्थिती एवढी गंभीर होती ना की त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी गेले नाहीत. पण माननीय श्री बच्चू कडू आणि इतर नेत्यांना त्यांनी तिथं मुंबईला बोलवलं बघा आणि हा संभ्रम आपल्यामध्ये निर्माण केला बघा. एक गोष्ट मात्र लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, आपल्यासाठी लढणाऱ्या, आपलं नेतृत्व करणाऱ्या माणसावर इतक्या लवकर अविश्वास दाखवायचा नाही आहे. जर काही घडलंच असेल ना तर भविष्यकाळामध्ये आपल्यासमोर ती घटना आल्याशिवाय राहणार नाही. का कारण की एक गोष्ट आहे, हे दवे हे देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत ना, वेळ आल्यावर सगळं काही खरं सांगतात बघा. ज्या टायमाला सांगताना त्या टायमाला मात्र या लोकांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे, यांच्यावर कुणीही पुन्हा विश्वास ठेवणार नाही. परंतु आज मात्र अशा गोष्टींना, अशा थापांना बळी पडू नका. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या शेतकऱ्यासाठी लढणारं नेतृत्व आपल्याला हवं आहे. आज ज्याप्रमाणे मराठा आंदोलकांना जसं माननीय श्री मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व भेटलं ना, त्याप्रमाणे मलासुद्धा खात्री आहे की माझ्या शेतकऱ्यांनासुद्धा त्यापेक्षा श्रेष्ठ किंवा त्याजोगं नेतृत्व मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकरी जगला ना तरच हा देश, हा महाराष्ट्र जगणार आहे. आज या ठिकाणी बरेच नेते आज त्यांना वाटते आम्ही जे काय करतोय ना ते आमच्यासारखं कोणाला जमत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, काळ सगळ्यांचा सारखा नसतो. कारण की तुम्ही जे करताय ना ते आज आमच्या लक्षात आहे. आज तुम्ही आमच्या पोटावर मारताय. अहो, पाठीवर मारलेलं एक वेळेस आम्ही विसरून जाऊ साहेब, पण ज्यावेळेस माझ्या शेतकरी बापाच्या पोटावर मारलं जातं ना त्यावेळेस सगळं त्याच्या बोटावर येतं आणि बोटावर आल्यानंतर नेमकं बोट कुठं दाबायचं ना त्या टायमाला पैसा कामाला येत नाही साहेब. आज मला पूर्ण खात्री साहेब, सगळ्याच वेळेस काही पैसा कामाला येत नसतो. सगळ्याच वेळेस देशाचे पंतप्रधान मोदींचं नाव कामाला येत नसतं. आतापर्यंत कामाला आलं कारण की आतापर्यंत आमच्यावर अशी वेळ आलीच नव्हती, एवढं मोठं संकट आमच्यावर आलंच नव्हतं. साध्यासुध्या गोष्टी असायच्या आणि त्या साध्या साध्या गोष्टीपायी आम्ही मात्र त्याकडे दुर्लक्ष करत होतो. आणि मोदी साहेब जे भारत बाकीच्या देशांबरोबर त्यांचे जे काही संबंध होते त्यामुळं आपलं जे नाव उंचावत होतं ना, त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे बघून मतदान करत होतो. आणि या शेतकऱ्याला या कर्जमाफी फेर्जमाफीची गरज नाही हो. आज या ठिकाणी तुम्ही मला सांगा, जो माझा शेतकरी बाप जो माझा शेतकरी बाप पिकवतोय हे सोनं, या सोन्याला सोन्याचा भाव आहे का हो? हां, सांगा ना तुम्ही. अहो, मग यासाठी तुम्ही योग्य धोरणं या ठिकाणी अंमलात आणा ना.
की नेमकं काय पिकवायचं, कसं पिकवायचं, कुठं विकायचं. अहो का उगा आपलं काहीतरी आपलं आमच्या सोयाबीनला भाव नको, कांद्याला भाव नको, मिरचीला भाव नको, भाज्यापाल्यांना भाव नको. अहो मग शेतकऱ्यांनी जगायचे तरी कसं? आणि एक गोष्ट लक्षात घ्या, नसू द्या बी भाव, अहो पण त्यासाठी लागणारा खर्च किती साहेब, याचा विचार केलाय का तुम्ही? अहो त्या खर्चापुढं तो अक्षरशः हतबल झालाय. अक्षरशः त्याचा खर्च जो होतो ना त्याच्या निम्यापेक्षा सुद्धा त्याचं उत्पन्न निघायला गेले साहेब. त्यामुळं तो आज तुम्हाला कर्जमाफी मागतोय.